रक्षाबंधन स्पेशल puranpoli थाळी. चला नमस्कार मंडळी, आजचा बेत आपल्या पुरणपोळीचा. तर चला रेसिपी बघूया. पुरणपोळी बनवण्यासाठी मी एक सपाट वाटी डाळ घेतली आहे. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून भिजू घालायची 10 ते 15 मिनिट. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने 2 वाटी पीठही आपल्याला मोजायचं आहे. गावाकडे कसं असतं ना की पुरणपोळीचं स्पेशल puranpoli बनवण्यासाठी स्पेशल पीठ असतं किंवा ते गहू वेगळे असतात. तर मी इकडे केरलामध्ये राहते, तर इथं काही स्पेशल गहू किंवा ते पुरणपोळीचं पीठ नाही माझ्याकडे. जे माझ्या जवळच्या स्टोअरमध्ये जे भेटतं गुड लाईफचं किंवा आशीर्वाद आट्याचं, त्याच्याच मी पुरणपोळी बनवते. तर ते 2 वाटी घेतले. त्यानंतर मी 2 टीस्पून नमक घेतलं आहे, 2 टीस्पून साखर घेतली त्यात आणि एक चिमूटभर हळद आणि 2 चम्मच तेल घेतलं आहे. त्याला छान हाताने मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत साखर आणि नमक विरघळत नाही तोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि नमक मिक्स झाल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक गोळा तयार करायचा. छान अशी कणिक मळून घ्यायची मऊसूद. तुम्ही पातळी कणिक मळली तरी चालेल, कारण की आपल्याला असं इथे गोळा तयार करून पाण्यातच ठेवायचा आहे. छान असं मऊसूद कणिक मळून झाल्यानंतर त्याला थोडं अजून तेल लावून अजून छान 2 ते 3 मिनटं मळायची आहे, जेणेकरून आपली पुरणपोळी खूप छान असं मऊ होईल, ओठाने चावाल एवढी मऊ व्हायला हवी आहे. त्यासाठी बघा असं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, त्याला छान ओलं करून घ्यायचं आहे. त्यात आपलं जो कणिक मळलेली होती तो गोळा त्यात ठेवून त्याला छान एक असे पोटली मारून गाठ मारून पाण्याचं भांड्यात आपल्याला त्याला ठेवायचं आहे. पाण्याचे भांडा एवढं पाणी भरायचं आहे ज्यात आपली पोटली डुबेल, पूर्ण बुडून जाईल एवढे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याला छान 15 ते 20 मिनटापर्यंत आपण रेस्ट करायला ठेवूया. त्यानंतर आपण आता डाळ शिजवून घेऊया पुरणपोळीसाठी. तर मी एक वाटीसाठी 2 ग्लास पाणी टाकलं आहे, ना तर जास्त पाणी ना तर जास्त कमी. आपली डाळही छान भिजून गेलेली आहे, तिला त्यात टाकून देऊया. छान चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4 शिटी येईपर्यंत वाट बघायची. त्यानंतर आपण आता जे आपल्याला पुरणाला गूळ लागणार आहे तो गूळ कापून घेऊया छान बारीक. तुमच्याकडे जर विडा असेल तर विड्याने तुम्ही त्याला खवून घेऊ शकतात किंवा चम्मचने किंवा एखाद्या मुसळीच्या सहाय्याने तुम्ही त्याला छान बारीक कुटून घेऊ शकतात. मी त्याला छान चाकूने बारीक कट करून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी डाळ घेतली होती त्याच वाटीने सपाट वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
म्हणजे परफेक्ट मेजरिंग येते, ना तर जास्त गोड होतं ना तर जास्त फिकट पुरणपोळी होते, मीडियम. जर तुम्ही अजून जास्त गोड खात असाल तर अजून गुळाचा प्रमाण वाढवू शकतात. त्यानंतर छोटंसं एक जायफळ घेतलं आहे तुकडा, त्याला छान किसून घेतलं आहे आणि 3 ते 4 इलायची त्यालाही छान कुटून घ्यायचं आणि पावडर करून घ्यायची. तुम्ही मिक्सरमध्येही फिरून घेऊ शकतात. मी हा जो स्वयंपाक करते पुरणपोळीचा तो 4 लोकांसाठी करते. चला आंबे घेऊयात. 4 लोकांसाठी मी 5 ते 6 आंबे घेतलेले आहेत, त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आंबे पिळून न घेता कट करून जर रस केला तर आंबे जर किडलेले किंवा खराब झाले ते आपल्याला स्पष्ट दिसून जातं. त्यासाठी असं कट करून आपण छान त्यातलं पूर्ण गर काढून घेऊयात. ही तुम्हाला पहिली स्टेप सांगितली, पद्धत सांगितली, किंवा आता अजून एक दुसरी पद्धत तुम्हाला मी सांगेल. दुसऱ्या पद्धतीत काही फरक नाही आहे, फक्त एवढे वरची साल आपण आधी काढून घ्यायची आहे पिलरच्या सहाय्याने. त्यानंतर छान त्याला कट करून छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल ह्या दिवसात कुठले आंबे आले बाई, तर केरलामध्ये कायम 12ही महिने आंबे असतात. आम्ही 12ही महिने नाही खात, पण हा शेवटचा आमरसपुरीचा बेत म्हणून आम्ही आणले. तर त्याला छान मिक्सर जारमध्ये काढून एक आंब्याला आमरस छान पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही त्यात दूधही टाकू शकतात. मी न पाणी वापरता आपण आंब्याचा रस तयार केलेला आहे. त्याला छान थंड व्हायला ठेवूयात. त्यानंतर आपली डाळ शिजली बघून घेऊया, किती छान मऊसूद डाळ शिजून गेलेली आहे. त्याचं खालचं जे पाणी आहे ते आपण सार करण्यासाठी ठेवूया. तर मी मीडियम साईजचे 2 कांदे त्याला छान बारीक करून घेतले, तव्यावरती त्याला भाजायला ठेवून दिलेलं आहे. त्यालाही छान असं ब्राऊन कलर येईल किंवा असं थोडा करपेल एवढा आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडला मी भात लावते. तर 2 ग्लास पाणी, एक स्वादानुसार नमक टाकलं आहे आणि 1 वाटीचा भात मी लावून दिलेला आहे. तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्यात टाकून द्यायचं आहे. कुकरचा झाकण बंद करून 3 शिटी येईपर्यंत वाट बघायची. तोपर्यंत आपण आपल्या इकडे कांदेही भाजून झालेले आहेत, त्याला काढून घेऊयात. त्यानंतर त्यात खोबरं कुटलेलं टाकून घेऊयात. खोबरंही छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याला छान जास्त जाडायचं नाही, जर जास्त जळलं तर कडवटपणा येईल आपल्या सारला. आमच्या खानदेशात त्याला रशी म्हणतात, बाकीकडे सार म्हणतात, कुठं कटाची आमटी म्हणतात. तर आमच्याकडे खानदेशात त्याला सार, आमच्याकडे त्याला सार भात किंवा रशी भातही म्हणतात, जास्त करून तर रशी भात म्हणतात. तर त्यानंतर मी कोथिंबीरीच्या काड्या, 2 लाल मिरची आणि अद्रकचा अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या त्यालाही छान भाजून घेतलेलं आहे. त्याला छान मिक्सर जारमध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपण जी डाळ घेतली त्याला गूळ आणि डाळ मिक्स करून छान चाळणीच्या सहाय्याने त्याला चाळून घेऊयात आणि पुरण गरम करायला ठेवूयात. पुरण कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे, नाही तर ते करपू शकतं. त्यानंतर त्यात आपण जे जायफळ आणि इलायचीचं जे पावडर बनवलं होतं त्यात त्याला मिक्स करायचं आहे, कारण की पुरणपोळीला त्याने अजून छान स्वाद येतो.
पुरणपोळी नसती जरी खाल्ली तूप टाकून तरी छान लागते, म्हणून त्यासाठी तुम्ही जायफळ जरी नसेल तरी तुम्ही इलायची नक्की टाका, त्याच्याने खूप जास्त छान स्वाद येतो. आपण छान त्याला पुरण गरम करून घेतले, एक थिकनेस येईल एवढं, बस जास्त नाही करायचं आहे. त्यानंतर सार बनवूया, म्हणजे आमची खानदेशची रशी. तर त्यासाठी मी 3 चम्मच तेल टाकलेलं आहे, त्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडं जिरं टाकायचं आहे आणि जो आपल्याला वाटलेला जो मसाला होता तो मसाला त्यात टाकून त्याला छान भाजायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला भाजत राहायचं आहे, जेणेकरून स्वाद खूप छान येतो. बघू शकतात किती छान तेल आलेलं आहे त्याला, कडेने तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. त्यात स्वादानुसार नमक टाकलं आहे. सुके मसाल्यांमध्ये मी 3 चम्मच लाल मिरची पावडर टाकलं आहे, 2 चम्मच धना पावडर टाकलं आहे आणि 3 चम्मच गरम मसाला टाकला आहे. सर्व टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला सुके मसाल्याने छान 2 ते 3 मिनटापर्यंत भाजू द्यायचं आहे. भाजला गेल्यानंतर जे मिक्सर जारमध्ये आपलं जो वाटण थोडंफार लागलेलं असतं त्याच्यात थोडं पाणी घालून तेही त्यात टाकून द्यायचं आहे, जेणेकरून मसाला छान असं शिजून जाईल, कच्चापणाचा स्वाद नाही येणार. जे डाळचं आपण पाणी काढलं होतं ते डाळचं पाणी त्यात टाकून द्यायचं आहे. त्याच्याने छान सारला थिकनेस येते किंवा कटाची आमटीला छान थिकनेस येते. आपल्याला जास्त घट्टही किंवा जास्त पातळी नाही ठेवायची, त्यासाठी तुम्ही तुम्हाला जसे आवडत असेल तुम्ही त्यानुसार क्वांटिटी पाण्याची कमी जास्त करू शकतात. सारला छान 2 ते 3 उकडी द्यायची आहे फुल गॅसवरती, त्यानंतर गॅस स्लो करायचा आहे. बघू शकता आपल्या सारला किती छान उकडी आलेली आहे. त्यानंतर आता गॅस स्लो करून 3 ते 4 मिनटं आपल्याला त्याला छान उकडी द्यायची स्लो गॅसवरती. त्यात थोडी कोथिंबीर कट करून टाकून द्यायची. आता आपण भजी बनवूया. भजी बनवण्यासाठी मी चम्मचच्या सहाय्याने जर बघितलं 4 ते 5 चम्मच एवढं बेसन पीठ घेतलं आहे आणि जर वाटीच्या सहाय्याने बघितलं तर 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यात स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि ही रेसिपी भजीची जी आहे ती माझ्या सासूबाईंची. माझी सासूबाई भजी बनवताना अशीच बनवते. त्यात थोडं 2-3 लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि ओवा छान कुटून घेते बारीक, छान पेस्ट करून घेते. जास्त पेस्ट जास्त बारीक नाही करायची, थोडी रवा दाट राहू द्यायची. ते टाकून छान आपण थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया भजीचं. त्यात सोडाचा वापर अजिबात नाही केलेला आहे. जास्त फुलण्यासाठी कंटिन्युअसली एकाच दिशेने आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत फेटत राहायचं आहे. त्यामुळे आपल्याला आपली भजी जी असते ती खूप जास्त soft आणि पोकळ होते आतून. आपला सारला खूप जास्त छान कट आलेला आहे आणि छान उकळी आली. त्यात कोथिंबीर टाकून आता गॅस बंद करून देऊया. आता बघूया आपण जे पुरणपोळीसाठी जे ठेवलं होतं पीठ पाण्यामध्ये त्याला काढून घेऊया. त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. हाताने दाबून दाबून छान पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर तो गोळा आपण परातीत घेऊन त्याला अजून 2 ते 3 मिनटं परत छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम soft आणि असा एकदम लवचिक आपला गोळा तयार होऊन जाईल. छान असं ओढून ओढून करायचं आहे. आमच्या खानदेशात ही तव्याची पुरणपोळी करतच नाही, खापरची पुरणपोळी करतात. तर त्यासाठी असं कणिकला असं असं करून मळतात. जर तुम्हाला खापरवरची पुरणपोळीची रेसिपी बघायची असेल ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी ती रेसिपी जर आता घरी गेली तर घरी गेल्यावर नक्कीच ती तुमच्यासोबत शेअर करेल मी. आपलं पुरण बघा किती छान घट्ट झालेलं आहे ना, हाताला अजिबात चिपकट नाही आहे. त्यानंतर एक छान छोटासा गोळा तयार करून घेऊया आपण. गोळा छान असा आतून बंद करायचा आहे. आमच्याकडे याला म्हणजे जी खापरची पुरणपोळी बनवतात तिला असंच बनवतात. आपण तेलाची पुरणपोळी बनवतो आहे, आमच्याकडे असं म्हणतात तेलाची पुरणपोळी जिला तेलाच येते जी सुगरण असते. तर मी सुगरण तर नाही म्हणू शकत स्वतःला, पण बघा मी खाली पेपर वगैरे काहीच नाही लावलं आहे, तरीसुद्धा छान अशी आपली पुरणपोळी होते ना, फुटत नाही कुठून, त्यातनं पुरणही बाहेर निघत नाही आणि छान अशी टम्मही फुगते. पूर्ण पाटाला मी कुठंच काही नाही, फक्त तेल लावून लाटलेली आहे. बघा तुम्ही आता छान थोडंसं तेल पाटाला लावून छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुडी एवढा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यात जेवढं मी गोळा पिठाचा घेतला होता तेवढाच गोळा मी पुरणाचाही घेतलेला आहे. त्याला छान असं एका अंगठ्याने दाबून दाबून छान आपलं पुरण पॅक करायचं आहे. जसं आपण मोदकाला आकार देतो तसं त्याला छान आकार देऊन वरचं एक्स्ट्रा भाग काढून घ्यायचा आहे. पाटाला खूप जास्त तेल लावायचं आहे, छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग हलक्या हाताने हळूहळू आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची.
बघू शकतात माझी पुरणपोळीमधनं अजिबात पुरण बाहेर निघत नाही किंवा कुठं फुटतही नाही आहे आणि कुठं जाड कुठं बारीक असंही नाही आहे किंवा एक साईडला जास्त पिठाचं साईड आहे, एक साईडला बारीक आहे असं नाही, दोघी साईडने सेम लाटली गेलेली माझी पुरणपोळी. बघू शकतात आतलं सारणसुद्धा आता दिसतंय हळूहळू, एवढी आपण बारीक लाटलेली आहे आणि मऊ एवढी छान होते की तुम्ही ओठाने चावून घ्याल, एवढी छान मऊ असते आपली पुरणपोळी. थोड्या हलक्या हाताने अल्लर अद्दल काढून घ्यायची. तवा गरम करून त्यात मस्त छान पुरणपोळी टाकून द्यायची. एक साईडने भाजल्या गेल्यावर नंतर परत दुसरी साईड लगेच पलटवून घेऊया आपण. छान हळूहळू परतायची, नाहीतर चमचा किंवा उलटणे त्यात घुसून ती पुरणपोळी फुटू शकते. बघू शकतात किती छान हळूहळू फुलते आपली पुरणपोळी. बघू शकतात किती छान टम्म अशी कचोरीसारखी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. त्याला तूप लावून छान शेकून घ्यायची आहे. दोघी साईडला तूप लावून शेकून घ्यायची. परत तसंच दुसरी पुरणपोळी परत लाटून घेऊया आपण. छान पोळी एवढी लाटायची. जेवढा गोळा आपण पिठाचा घेतला होता तेवढाच गोळा आपण पुरणाचाही घ्यायचा आहे. छान पॅक करून घ्यायचा आहे. जसं मोदक पॅक करतो तसं किंवा मोमोज पॅक करतो तशा टाईपने आपण त्याला छान पॅक करून घ्यायचं आहे आणि वरचं जे एक्स्ट्रा पीठ आहे तेवढा काढून घ्यायचं आहे. छान पाटाला तेल लावून आपल्याला हळूहळू हल्लर हाताने पुरणपोळी छान लाटून घ्यायची, दोघी साईडने अलटून पलटून. कुठल्याच साईडला पीठ जास्त आणि एका साईडला पुरण जास्त लटकायला नको असं नको व्हायला, दोघी साईडने आलटून पलटून लाटायची. छान तवा गरम होऊ द्यायचा आहे. त्यावर आपण आता ते पुरी टाकून घेऊयात. तिला छान एका साईडने शेकून घेऊयात. हलकीशी एक साईड शिजल्यानंतर दुसरी साईड परत पलटून घेऊयात. छान तूप लावून शेकून घेऊयात.
दुसरी साईडही तशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. छान तूप लावून शेकून घ्यायची. बघू शकतात ही पुरणपोळीसुद्धा आपली किती छान फुगलेली आहे. असं एकही पुरणपोळी होणार नाही की तिथलं पुरण बाहेर निघेल किंवा पुरण पोळी लाटताना त्यातलं पुरणपोळी फाटेल, त्यातनं पुरण बाहेर येईल, असं काहीच होणार नाही. एकदा नक्की माझी रेसिपी बघून एकदा नक्की ट्राय करा. फर्स्ट टाईम जरी बनवत असाल तरी तुमचं फेल जाणार नाही, तरीसुद्धा परफेक्टली तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुरणपोळी तूप किंवा तेल लावून शेकून घ्यायचे आहेत छान. त्यानंतर आता आपण भजी बनवून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याआधी मी आमच्याकडे कुरडई पापड जे असतात तेही तळतात त्यासोबत, तर मी आधी कुरडई तळून घेते.
तेल तापलं आहे का नाही ते बघण्यासाठी छोटासा कुरडईचा तुकडा टाकला होता. ते.
आपलं तेल छान तपून गेलेलं आहे, त्यात आता कुरडई टाकून घेऊयात. खूप असं छान पांढरं आणि शुभ्र कुरडई जी आम्ही स्वतःच घरी बनवली आहे, माझ्या सासूने, मीने आणि माझ्या जेठानीबाईंनी तिघांनी मिळून. त्यासोबतच नाचणीचा पापडही आपल्याला छान तळून घ्यायचा. तुमच्या म्हणजे महाराष्ट्रात नाचणी म्हणतात, आमच्या खानदेशात त्याला नागली म्हणतात. तुमच्याकडे अजून दुसरं काही नाव असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जेवढंही हे उन्हाळी सामान जो आहे किंवा घरातलं जे पापड कुरडई जे सांडगे असतात ते सर्व आम्ही घरीच बनवलेले आहेत. याची रेसिपी मी ह्यावर्षी उन्हाळ्यात नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. असंच छान उडदाचे पापडही आपण तळून घेऊया. त्यानंतर छान बटाटा भजी फ्राय करायला टाकून दिली मी एक एक करून. बटाटा भजी छान तळून घेऊया. बघू शकतात किती छान फुललेली तीही. त्यानंतर आपण मिरचीची भजी तळून घेऊयात. लांब सडक मिरच्या छान कटमधून कट करून त्यात मीठ भरून घ्यायचं आहे आणि छान त्याला पिठात बुडून तळून घेऊया. त्यानंतर एक कांदा आणि एक हिरवी मिरची मी छान बारीक कट करून त्याची मिक्स भजी काढून घेतली. अशाच पद्धतीने मी 3 प्रकारच्या भज्याही तळून झालेल्या आहेत. पूर्ण स्वयंपाक आपला आता पूर्ण रेडी झालेला आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी खानदेशी, विदर्भ, मराठवाडा, कोकणी सर्व पद्धतीची रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की फॉलो करा आणि पुरणपोळीची रेसिपी कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये कळवा.